शहर आणि परिसरातील शिक्षण संस्था तसंच मंदिरं आणि आध्यात्मिक केंद्रांमध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव विविध कार्यक्रमाचं आयोजन करून उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील वडनेर रोडवरील साईबाबा मंदिरात माजी मंत्री बबनराव घोलप, खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार योगेश घोलप, सतीश मेवानी यांच्या हस्ते साई मूर्तीस अभिषेक, पूजन व महाआरती करण्यात आली. मंदिराचे विश्वस्त कमल देवाडिया, माला देवाडिया, पोपटराव जाधव, बाळासाहेब गोडसे यांच्या हस्ते महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तानाजी करंजकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी आहेर, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष सचिन ठाकरे, प्रभावती दिवरे, भगवान कटारिया यासह भाऊसाहेब दिवरे, संजय भालेराव, रवींद्र बदाने, चंद्रकांत गोडसे, नितीन गायकवाड, साहेबराव चौधरी, प्रमोद मोजाड, सतीश कांडेकर, सागर गोडसे, अरुण पाळदे, सायरा शेख यासह देवळालीकरांनी हजेरी लावली. दुपारनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुरेश पाटील, अनिकेत जाधव, हरीश देवाडिया, संजय आढाव यांनी परिश्रम घेतले. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.